आज पूजाच्या आवड आणि निवडविषयी चर्चा करूया. विचारूया पूजाला डायरेक्ट की पूजाला काय आवडतं आणि काय आवडत नाही. पूजा, तुला जेवायमध्ये काय काय आवडतं?
मला खिचडी. सर्वप्रथम मला खिचडी खूप आवडते आणि बटाट्याची भाजी.
तुझा आवडता छंद कोणता?
टीव्हीवर मालिका पाहणं. मला मालिका खूप आवडते.
बरं, ठीक आहे. तुला हे व्हिडिओ बनवायचे आयडियाज कोण देतं?
सिम्पल, माझा नवरा.
सोशल मीडियावर तुझे खूप फॉलोअर झाले आहेत. यूट्यूबवर 2.5 लाख सबस्क्रायबर झालेले आहेत, फेसबुकला 52,000 फॉलोअर झाले आहेत, इंस्टाग्रामवर पण 20,000 फॉलोअर झालेले आहेत. सर्वांनी तुम्हाला एवढं सपोर्ट केलं, त्याबद्दल तुम्ही लोकांना काय सांगता?
सर्वांनी मला एवढा सपोर्ट केल्याबद्दल खूप मला प्राऊड फील वाटते. सर्वांनी मला एवढा सपोर्ट केला त्याबद्दल सर्वात प्रथम सर्वांचे आभार मानते मी. आणि जसं मला आता इथून पाठीमागे जसं सपोर्ट केला तसंच इथून पुढंसुद्धा मला असाच सपोर्ट करत राहावा.
तुम्हाला यूट्यूबवर व्हिडिओ टाकायचे आयडियाज म्हणजे कसं वाटलं की तुम्ही व्हायरल होता म्हणून?
हे यूट्यूब वगैरे मला काहीच माहीत नव्हतं आणि यूट्यूबर बनण्याचं माझ्या नवऱ्याचं स्वप्न होतं आणि ते स्वप्न मी पूर्ण केलं.
तुमचे व्हिडिओ वगैरे एडिट कोण करतं आणि एडिट करून यूट्यूबला कोण टाकतं?
हे व्हिडिओ एडिटिंग करणं, यूट्यूबला सोडणं किंवा फेसबुकला सोडणं हे सगळं माझे मिस्टरच करतात.
तुम्ही सारखे व्हिडिओज बनवतात की दुसरं पण काही काम करतात?
आम्ही व्हिडिओसुद्धा बनवतो आणि व्हिडिओ बनवत बनवत शेतातले सुद्धा कामं करतो. हे बघा, आमचा कापूस आहे. आता परवाच्या दिवशीच खुरपण झालेली आहे. आम्ही कंटिन्यू व्हिडिओ बनवत नाहीत, आम्ही शेतात पण काम करतो, कारण आमच्या घरी कुणीच नाही आहे. माझे सासू सासरे आणि आम्ही दोघं नवरा बायको आणि माझा एक छोटासा मुलगा आहे 2.5 वर्षाचा. आम्ही फक्त एवढीच फॅमिली आहे इथं. आणि माझे दीर जाऊ जे आहेत ते नगरला राहतात, ते काही शेतात येत नाहीत, काही नाही. त्याच्यामुळं सगळे शेतीतलं काम आम्हाला दोघांनाच करावं लागतं. माझ्या सासू सासऱ्याला पण काम होत नाही. तेच काम करत करत आता थोडासा टाईम काढून आम्ही यूट्यूबवर व्हिडिओ बनवतो.
तुमचे यूट्यूबवर किती चॅनल आहेत?
आमचे 2 चॅनल आहेत. एका चॅनलचं नाव आहे Pooja Production आणि दुसऱ्या चॅनलचं नाव आहे पूजा टेक्निकल. आणि एक फेसबुक पेज पण आहे, त्याचं नाव आहे Pooja Production.